राष्ट्रीय महामार्गाचे काम अपूर्ण असतानाही टोल नाक्याची वसुली जोमात कशी? निवडणूक निकाल लागताच टोल वसुली. नांदेड जिल्ह्यातून जाणाऱ्या महागाव ते हदगाव ते वारंगा या राष्ट्रीय महामार्ग 361 काम अपूर्ण आहे. असे असले तरी अर्धापूर तालुक्यात पारडी परिसरात मध्ये स्थापन करून टोल वसुली सुरू करण्यात आली आहे. या राष्ट्रीय महामार्ग काम अपूर्ण असताना ठेकेदाराला टोल वसुलीची परवानगी कशी मिळाली, असा प्रश्न वाहनधारकात विचारला जात आहे. असा प्रश्न आता उपस्थितही होत आहे. नागपूर नांदेड तुळजापूर हा राष्ट्रीय महामार्ग नांदेड जिल्ह्यातून वारंगा ते हदगाव तालुक्यातून शहरातून जातो. या रस्त्याचे कंत्राट एका कंपनीला देण्यात आले होते. गेल्या 4 वर्षापासून काम सुरू आहे, मात्र कामाचा वेगही संथ आहे. तसेच महागाव ते हदगाव या किलोमीटरपैकी 38 किलोमीटरचे काम अपूर्ण आहे, अजूनही अपूर्ण आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच या मतमार्गावर टोल असलेल्या टोल नाक्यावर अचानक वसुली सुरू झाल्याने वाहन चालक संभ्रमात पडले आहेत. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 नांदेड जिल्ह्यातून जातो. गेल्या 4 वर्षापासून या रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे. राष्ट्रीय महामार्गाबाबत जे काही नियम आहेत त्या नियमांकडे कंपनीने दुर्लक्ष केले. पर्यायी मार्गाची तरतूद, उडणाऱ्या धुळीवर पाणी टाकणे, महामार्गावर वृक्षारोपण करण्यात आले, मात्र त्याची देखभाल करण्यात आली नाही. काम अपूर्ण असतानाही पक्षात टोल वसुली सुरू झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. अनेक वाहनचालक टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांशी संवाद घालत आहेत. अशा वाहन चालकांना आधी रस्त्याचे काम पूर्ण करून मगच टोल वसूल करण्यास सांगितले जात आहे. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर महागाव तालुक्यातील हदगाव उमरखेड फाटा आणि गोजेगाव ते हदगाव 2 ठिकाणी पुलांचे इथे अनेक काम सुरू आहे. याशिवाय हदगाव वारंगा महामार्गावर काही ठिकाणी रस्त्याचे काम अपूर्ण असून टोल वसुलीही सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाहनधारकाकडून प्रश्न उपस्थित केले जात आहे. 38 किलोमीटरचे काम अपूर्ण. महागाव तालुक्यातील हदगाव ते वारंगा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली या 70 किलोमीटर अंतरात अनेक ठिकाणी रस्ते व पुलांचे काम रखडले आहे. 10 ते 20 किलोमीटर काम बाकी असल्याचे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी मान्य केले. बैलगाड्या वाहनांसाठी सिंगल लेन, टोल बूथच्या पलीकडे जाण्यासाठी दुचाकी, तीन चाकी आणि बैलगाड्यांना पर्यायी मार्ग नाही. त्यामुळे टोल नाक्यावर वाहनांची मोठी वर्दळ असल्याचे दिसून येत आहे. वाहन चालकामध्ये नाराजी, नियमांकडे दुर्लक्ष. 20 किलोमीटरच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडून टोल आकारला जाणार नाही असा नियम आहे.
वसूल होईल दिशानिर्देशांक पिवळ्या पट्टीकडे दुर्लक्ष केले जात आहे. अनेक पुलावरील पथदिवे बहुतांशी बंद आहेत. एखादे वाहन 10 सेकंदापेक्षा जास्त थांबू नये असा नियम असतानाही टोल वसूल करण्यासाठी वाहनाला 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागतो. तालुका.